तो डायलॉग बाजी करण्यात तुम्ही नथुराम गोडसेची भूमिका केली ना हे कस काय केलं हे पटलं का तुम्हाला जनतेच्या समोर घाम गाळावं लागतो काम करावं लागतं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे उद्याच्याला तिथं उमेदवार राहणार आहे तुम्ही गाळ बसू नका तुम्ही कामाला लागा आपल्या समोरचा उमेदवार आधीपासून कामाला लागलेला आहे तो डायलॉग बाजी करण्यात वस्ताद आहे त्याच्यामध्ये डायलॉग बाजी करणं म्हणजे चित्रपटात आणि तुमच्या मालिकेमध्ये ठीक आहे नाटकामध्ये ठीक आहे जनतेच्या समोर गाम गाळावा लागतो काम करावं लागतं ते काम करण्याची धमक त्या शिवाजीराव आडोराव पाटलांच्या मध्ये त्याचा अनुभव आपण पंधरा वर्षाचा घेतलेला त्यांची पंधरा वर्षाची कारकीर्द काढा यांची पाच वर्षाची काढा जरी आम्ही त्यांना निवडून करता जीवाचं रान केलं आम्ही काही मनकावडे नाही आम्हाला वाटलं नाही की बाबा ह्यांना निवडून आल्यानंतर ही बाबा राजीनामा द्यायला निघेल हे बाबा म्हणेल मला राजकारण नकोच ते म्हणतात माझं कामच नाही आहे अरे काम नाही तर उपाकार राहिला तिथं वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट काढत बसायचं होतं आणि एकीकडेच म्हणायचं मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतो मी छत्रपती संभाजीराजांची भूमिका करतो अहो दोन हजार बावीस ला वाय किल की, महात्मा गांधी तुम्ही नथुराम गोडसेची भूमिका केली ना हे कस काय केलं हे पटलं का तुम्हाला तुम्ही ती भूमिका केलेली सांगता ही भूमिका केलेली सांगा बघू काँग्रेसवाले तुमचा प्रचार करतायत का आणि जर तुम्हाला वेगवेगळ्या वेग भूमिकाच करायच्या आणि जनतेचे प्रश्न सोडवायचे नाही जनतेच्या करता उपलब्धच राहायचं नाही सकाळ दुपार संध्याकाळ पूर्वी आम्ही एक्क्याण्णव ला आमदार झालो खासदार झालो त्यावेळेस किती खासदारकीचे साडेसात लाख आठ लाखाचा मतदारसंघ असायचा साडेसात लाखच किंवा आठ लाख आताचे मतदारसंघ झालेत पंचवीस लाखाचे उलट लोक आता जास्त ॲक्टिव्ह झालीत सोशल मीडिया प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया कुठं काय खटकलं की लगेच कळतंय लोक जागृत झालेले आहेत अशा सगळ्याच्या बाबतीमध्ये सतत तुम्हाला उपलब्ध राहणारा खासदार पाहिजे ते खासदार उद्याचे शिवाजी राडोराव पाटील होऊ शकतात या पद्धतीनं माझी तर आंबेगावकरांना आंबेगावकरांना विनंती आहे जो ज्या तालुक्यातला खासदार असतो उमेदवार असतो त्या तालुक्यांनी कमीत कमी त्या उमेदवाराला एक लाखाचं मताधिक्य दिलं पाहिजे एक लाखाचं ही पद्धत असते आज आस दिलीपराव शिवाजीराव सगळेजण एकत्र आलेले त्यांच्या जोडीला तिथं भारतीय जनता पक्ष पण आहे त्याच्या जोडीला आठवले साहेबांचा सा पक्ष आहे रासप महादेव जानकरांचा पक्ष आहे सचिन तोरातांचा पक्ष आहे कवाड्यांचा पक्ष आहे सदा खोतांचा पक्ष आहे अनेकांनी एकत्र येऊन ही महायुती केलेली आहे आणि ह्या सगळ्यांचं मिळून आपल्याला उद्याच्याला प्रचार करायचा आहे त्याच्यामुळं अजिबात गाळ बसता कामा नये आता काही पहिल्यासारखं का मग अशी दाखले काहींनी दिले तसं खासदार एक आमदार एक असं नाही आता दोन्हीकडंच आपल्याला घड्याळ चालवायचं आहे त्याच्यामुळं एकतर्फी मतदान झालं पाहिजे मताची टक्केवारी वाढली पाहिजे बूथ वाईस काम झालं पाहिजे तुम्ही बाकीच उगीच मी उठायचं आणि दुसऱ्याच गावात जायचं अरे तुला कोण तिथं विचारते तुझं गाव बघ ना बाबा पहिलं गाव बघ तुझा वॉर्ड बघ तुझी भावकी बरोबर आहे का बघ मला <laughs> भाव? तर भावकी फार अनुभव आला तुझी त्याच्यामध्ये बघावं लागतंय तर पुढचं सगळं जमतय नंतर ऐकतो ऐकतो त्याच्यामध्ये मी नाही सांगत बऱ्याचदा गावचे सरपंच पण आपण नसतो आणि जाऊन सांगतो इकडं मतदान करा तिकडं मतदान करा आणि गावातला सरपंच दुसऱ्याच बापूचा असतो लोक म्हणतात तुझं गाव आहे रे तुझ्या बरोबर आलाय आम्हाला सांगायला अमकं करा अमक करा त्याच्यामुळं जे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका